आंबेडकर श्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले सावितीताई फुले महर्षी वाल्मिकी संत रोहदास अहिल्याबाई होळकर संत रूपलाल महाराजांच्या चरणी करून आजच्या या शेवटच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेल्या माझ्या शिरसोली गावातल्या परिसरातून आलेल्या मतदार बंधू भगिनींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो <प्रागाँ> खरं म्हणायला गेलं तर माझ्या आदी यादरने जळकेकर महाराज असतील निलेश भाऊ असतील किंवा इतर वक्त्यांनी आपला विचार मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला काल परवाकडे ते येऊन बरेच भाषण या ठिकाणी करून गेले आणि भाषणामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की गुलाबराव पाटलांनी या मतदारसंघामध्ये या गावामध्ये काहीच कामं केली नाही खरं म्हणायला गेलं तर त्यांना माझं आव्हान आहे आज जरी शेवटचा दिवस असला तरी त्यांनी मला दोन दिवस पहिले तर हे आव्हान सांगितलं असत आदरणीय देवकर चार वर्ष या मतदारसंघामध्ये मंत्री होते मी सुद्धा मंत्री आहे दोघांनी व्यासपीठावर यायचं होतं आणि सांगायचं होतं की तुम्ही चार वर्षात किती कामं केले आणि मी किती कामं केलेली आहेत त्यांना मी रस्त्यावर घेऊन गेलो असतो जिथे साधी बैलगाडी जात नव्हती आज तिथे चार चाकाची गाडी जायला लागली आहे हे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे त्यांना हे माहीत नाही की आज शिरसोली गावाकरता मी दहा कोटी रुपयाचं प्राथमिक आरोग्य के केंद्र मंजूर केलं आहे त्याची वर्क ऑर्डर झाली आहे आचारसंहिता संपताबरोबर त्याचं काम सुरू होत आहे म्हणजे जळगावमध्ये मध्ये जाण्याची आता शिरसोलीकरांना गरज नाही डिलिव्हरी इथे होणार ऑर्थोपेटिक इथे राहणार ऑपरेशन अप, इथं होणार त्याचबरोबर पीएमचं रूम सुद्धा या ठिकाणी होणार आहे अशा पद्धतीचं हॉस्पिटल मी या ठिकाणी मंजूर केलेलं आहे आणि हे खोटं असेल तर आपण उद्याही तपास करू शकतात जलजीवनच्या मिशनच्या अंतर्गत आपण पाहिलं असेल की मान्य आहे तुम्ही तर पाण्याच्या योजना मंजूर केल्या नाही मी मंजूर केल्या त्याच्यामध्ये थोडी त्रुटी आहे थोड्या दिवसात ती पूर्ण होणार आहे पण मी मंजूर केल्या हे अख्ख्या जगाला माहित आहे तुम्ही ते केलं नाही नंदू पाटील उभे आहेत नुसता मला सांगितला होता की जोड फूल करून टाका फूल जोड रस्त्याचा बाजाराच्या दिवशी त्रास होतो म्हणे दोन गावाला जोडणारा पूल एक कोटी रुपयाचा तुमच्या समोर या शिरसोली गावामध्ये उभा आहे शिरसोली ते धानवड प्रस्तावित क्रमांक रस्ता मिळालेला आहे त्याचं काम लवकर सुरू होत आहे त्याचबरोबर गावामध्ये सीईओ कार्यालय परिसरामध्ये बंधारे आणि या सरकारने संत रुपलाल महाराजाच्या नावाने महामंडळ करण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे या दोन्ही गावामध्ये मराठा समाजाला आपण सामाजिक सभागृह दिलं अटकर समाजाला दिलं माळी समाजाला दिलं नावी समाजाला दिलं आहो आपा सगळ्यात जास्त कीर्तन करणारं गाव जर कुठलं असेल तर ते शिरसोली गाव आहे त्या गावांना बजनी मंडळाचं साहित्य देणारा हा गुलाबराव पाटील हे विसरता कामा नये त्यामुळे मागच्या वेळेस माझ्याबरोबर बारी समाज बऱ्यापैकी नव्हता पण या वेळेस गुलाब के साथ मी बारी है इसकी बात भारी है त्यामुळे आता तुम्ही विसरून जा की मध्ये गुलाबराव पाटील हे सगळे तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये आडवे केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास माझ्या मनामध्ये देवकर म्हणतात की गुलाबराव पाटलांचे दोन नंबरचे धंदे मी एक कागद आणलाय त्यांनी त्यांच्या मुलाची शपथ घेऊन सांगायचं डी एस पी वाईन शॉप नावाचा आंबेगाव पुण्यामध्ये त्यांचं सगळ्यात मोठं देशी दारूचं दुकान आहे आई शपथ माझ्या मुलाची शपथ आणि त्याचे मालक आहे शिवाजीराव देवकर आणि गुलाबराव देवकर दोघं पार्टनरशिप मध्ये दे यांचं देशी दारूचं दुकान आहे हा संत आहे का हे कागद आहे आणि खोटं असेल तर खुलासा करा उद्याच्या पेपरात देवकर उद्याच्या पेपरात खुलासा करा हा सांगतो ना की गुलाबवाला रेतीवाल्याच्या मागे आता बांबोरी गाव गदड्यावर रेती व्हायचं माझे बाप दादा सांगतात त्या वेळेस गदड्यावर रेती राहतात आता कोणी लोकर नदीच्या काठी राहता रेतीने वाहणार तर पुटा वाहतील काय <laughs> गुलाबराव पाटील त्यांच्या मागे उभा आहे अरे त्यांचा मूळ धंदा तोच आहे मी काय करू शकतो तिथे तुझं कॉलेजचं काम चालू आहे मग तू रेती कुठून आणतो म्हणजे प्रत्येक समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न एकच वापर करताय मी मराठा समाजाचा आहे मग इथे स्टेजवर बसले कोण आहे जडकेकर महाराज मराठा सुभाष अण्णा मराठा निलेश पाटील मराठा मनोज दादा मराठा मनोहर पाटील मराठा पन्नास टक्केच मराठा आहे मी मराठ्यांना काही त्रास दिला आनंदू पाटील सभापती झाला असता का जर मराठा आणि नसता तर गुलाबराव पाटलांनी या मराठ्याला सभापती केलं <स्यागी> माझ्याकडे काही जात पात नाहीये तुम्ही जातीवाद करतायत ज्यावेळेस सगळे पर्याय संपतात त्यावेळेस लोक जातीचा आधार घेतात मेरे पास न मेरे बाप की दौलत आहे ना मेरे दादा की दौलत है मेरे पास न मेरे बाप की दौलत है ना मेरे दादा की दौलत है मेरे पास तुम्हारे आशीर्वाद की दौलत है त्यामुळे आप्पासाहेब तुम्ही विसरून जा तुम्ही सांगत असाल की मी संत आहे म्हणे गावागावामध्ये जाता चार लोकांपैकी पैसे देता आणि वर्गणी करता आणि ती वर्गणी दाखवता आप्पा फार गरीब आहे मोदी साहेब जे धान्य देताना तेच खातो काय आहे एवढं का धारायक येतो काहीच नाही त्याच्यापाशी अरे शिरसोलीवाल्यांना माहिती नाही का दीडशे कोटी रुपयाचा कॉलेज देतेच माहित नाही का तुम्हाला किती गरीब आहे तो हा बीएमएच कॉलेज नर्सिंग कॉलेज आय टी आय डी फॉर्मसी बी फॉर्मसी काय काय नाही आहे तुमचं गरीब आहे म्हणे मी पंच्याहत्तर लाख रुपयाच्या गाडीमध्ये फिरतो का गरीब एक लाख रुपये एक लाख रुपये दादा ना एका वर्षाचे एक, वर एक लाख रुपये सांगत होता आणि म्हणे मी गरीब आहे अरे बाबा हे संतगिरीचे धंदे सोड कोरोनामध्ये तू हॉस्पिटलकडे पंधरा हु। लाख रुपये भाडं घेऊन सरकारचे पैसे घेतलेले आहेत त्यामुळे आज तुम्ही कितीही सांगत असाल की या ठिकाणी मी लोकांना वेड करेल तर तो जमाना बदलून गेलेला आहे जमाना बदल गया आहे माझ्यावर सांगतात जातीवादाचा सा आरोप करतात माझी जात आहे किती माझी जात आहे किती माझी जात आहे बारा हजार मतं झाले तर सहा सात हजार मतं होता निवडून यायला एक लाख मतं लागतात मी मराठा है मी को है मी तेली है मी बारी है मी साड़ी है मी शिंपी है मी नावी है मी धोबी है मी कोष्टी है मी धनगर है मी हटकर है मेरी जात सब आप शांत बैठी है वो मेरी जात है काम ही माझी जात है नहीं काम हा माजा धर्म है मुस्लिम सुधा आम गावा मधे सामाजिक सभागृह दिल हा विचार के मुसलमान है पण मुसलमानांना त्यांनी सांगून ठेवलंय की हाबू आहे लहान पोट्याला कसं सांगतो ना की हाबू आहे तडे सुभाष सुनाच्या भाषेत त्या पद्धतीनं मुसलमानांना या ठिकाणी सांगून ठेवलंय अरे मी पस्तीस वर्षापासून मला तुम्ही म्हणतात मी गद्दारी केली मी गद्दारी नाही केली बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्या दिवशी शिवसेना ही कांग्रेस की युति करेल भी दुकान बंद करेल साहेबान विचारा काम करते है कि कोटी कोटी हिंदुस्तानियों का दार उठाकर मांगेंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवान लहराएंगे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी माँ कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे सगन छत्रपति की खाते है कि भगवान भगव्या जी लास्ट होने करता लोक संगत की मोदी साहब काम के नहीं सरकार ने काम के नहीं अरे भिकारी दिस्तो का तुम्हारा सत्तर कोटी जनतेला मोफत धान्य देणारा एकमेव पंतप्रधान आहे त्याचं नाव आहे आदरणीय नरेंद्रजी मोदी आज भिकारी दिसतो का माझी माय सकाळी नेता आवाज आहे भाकर दे बाई उष्टी भाजी दे बाई अरे पाच वर्षापासून मोफत धान्य देणारा पंतप्रधान जन्माला आला म्हणून आज एक भिकारी दिसत नाही हे काम आमच्या मोदींनी केलंय आहे तर किती केलं एस टी मध्ये अर्ध तिकीट एस टी नफ्यात मुलींना मोफत शिक्षण तीन गॅस सिलेंडर मोफत मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण पंधराशे रुपये दिले त्याच्यावरही टीका केली मुख्यमंत्री येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की एकवीसशे रुपये पुढच्या महिन्यापासून लाडक्या बहिणींना सुरू होणार आहे जमाना बदल गया है, पहले बाया माणसांकडे पैसे मागायचे आता माणूस बैल सांगतो आहे का तुझ्या अकाउंट वर हे <स्था> ह्या सरकारने ही काम केली आहे त्याच्यामध्ये जाती भेद नाही सगळ्यात जास्त लाभ जर मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीचा कुठे झाला असेल तर मुस्लिम लोकांमध्ये झाला कारण की त्यांच्याकडे इन्कम टॅक्स पे कोणी नाही त्यांच्याकडे जमीन नाही जुमला नाही आपल्याकडे आईस्क्रीम टॅक्स फ्रेस असल्यामुळे काही काही लोक बसले नाही काही लोकांचे बयानींचे पगार सुरू झाले नाही असा काही विचार केला का सरकारने मुसलमान को दलित दो अरे सगळ्यात जास्त लाभ तुम्हाला दिला आणि तुम्ही तरी म्हणता की ही शिवसेनावाले भाजपवाले हाबू आहे <laughs> अरे आम्ही सगळ्यांना लाभ दिला ना जातीकडे बघून दिला ना धर्माकडे बघून दिला मतदान करताना तुम्ही हा विचार केला पाहिजे की जे सरकार समानतेनं वागत आहे माझ्यावर टीका केली की गुलाबराव पाटलांनी इथे संपर्कच ठेवला नाही चाल मी शंभर नावं शिरसोलीची सांगतो आप्पा माणूस परत तू पन्नास नावं सांगून दा आईची शपथ तुला रॅलीत पन्नास होते रॅलीत तर पन्नास बीन होते तो रमेश माणिक माझ्यावर बोलतो मी पैदा केलेलं बच्च येते माझ्या गावाचं मतदान पंधरा हजार आहे सतरा हजार जसं शिरसोली तसं माझं गाव आहे जेव्हा झेडपीच इलेक्शन लागलं याच्या गावाचं मतदान बांधवांनो सहाशे आहे किती सहाशे झेडपीला मतदान टक्केवारी किती होती साठ टक्के सहा सहा छत्तीस तीनशे साठ मतं याच्या गावात झाले दीडशे मतं विरुद्ध होते मी पंधरा हजार मताच्या गावात तिकीट दिलं नाही याला तिकीट दिलं याला झेडपीत निवडून आणलं आणि आज झेडपीत निवडून आल्यानंतर माझ्यापासून गेला आणि आता माझ्यावर टीका करतोय नंतर काय झालं सांगू मागच्या वर्षी मध्ये याच्या घरचे तीन तिन्ही ती पडले हा बी पडला त्याची बायको बी पडली त्याचा पोऱ्या बी पडला म्हणजे दहा वीज बसेल माणूस पहिलीत नापास आणि हे माझ्यावर टीका करायला निघाले पण तुम्हाला माहिती आहे ज्या झाडाला आंबे असतात त्या झाडाला दगड मारले जातात निंबाच्या जा झाडाला दगड मारले जात नाही अरे मी भगवा पताका घेऊन फिरलेला माणूस आहे वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचारानं एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेला माणूस आहे हा गुलाबराव पाटील जो उभा आहे एक वर्ष धर्म धार्मिक मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जेलमध्ये मा राहणारा माणूस आहे कि बाळासाहेब ठाकरे ने तीन छोड़ा पापी लोगों का कमर तोडा मुंबई नगरी में बैठे थे हिंदुओं के राजा अपनी हिफाजत करनी है तो शिवसेना में इसीलिए तो दौड रहा है छत्रपती का घोडा पापी लोगों का हमने कमर तोडा त्या शिवसेना प्रमुखांच्या विचारानं मी काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे आणि तुम्ही आम्हाला सांगतायत अरे तुम्हाला तर बाळासाहेबांच्या फोटोची त्या काळामध्ये अलर्जी होती आता तुम्ही आमच्या बाळासाहेबांचे फोटो वापरायला लागलेत त्यामुळे तुम्ही भाजप शिवसेना किती वेळ लोकांवर टीका करा तुम्ही लोकसभेमध्ये निगेटिव्ह फैलवलं दलितांना सांगितलं घटना बदलून टाकतील कुठे घटना बदलली जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबासाहेब की घटना का नाम रहेगा हे कोणी विसरता कामा नये अरे माझ्या मोदी सरकारने या ठिकाणी सवेत या ठिकाणी तो दिवस मनवण्याचं काम केलं आणि आज तुम्ही कितीही आमच्यावर चुकीच्या प्रयत्न करत असला देवकर अप्पा तुम्ही जामिनीवर आहे मी जमिनीवर आहे तुम्ही संत नाहीये तुम्हाला चार वर्ष जेल झाली आहे ते काय सांगता गुलाबराव पाटलांनी जेलमध्ये पाठवलं माझा काय संबंध घरकुलची घरकुल घोटाळा झाला तेव्हा मी जळगाव तालुक्याचा आमदार नव्हतो मी इरंडोल तालुक्याचा आमदार होतो माझा काय संबंध आहे घरकुल तू खाल्लं गटारी तू खाल्ल्या संडाशी तू खाल्ल्या आणि रडून सांगतो गुलाबराव पाटलांनी आटकवलं म्हणजे यांना एकट्याला शिक्षा झाली का सगळ्यांना शिक्षा झाली सुरेजाजाईमध्ये गेले मग सुरेशदादा नाही मी घातलं का जेलमध्ये चंदू अण्णा पण जेलमध्ये गेल ते मी घातलं होतं का जेलमध्ये बंडू काळे गेले होते मी घातलं होतं का जेलमध्ये विना कारण लोकांमध्ये गैरसमज फजवण्याचा प्रयत्न करतायत अरे माझी जात तर छोटी आहे पण ही जात जी माझ्या समोर बसली ही माणुसकीची जात माझ्या मागे उभी आहे मी मराठा समाजाच्या विरोधात नाही ना कोणत्या समाजाच्या विरोधात नाही अरे माझ्या गावामध्ये मी ज्या गावात राहतो त्या गावामध्ये गुजरांची मतं फक्त एक हजार आहे पाळदीत मागच्या वेळेस दहा हजार आठशे मतं झाले होते त्याच्यातून दहा हजार मत मला गुलाबराव पाटलाला होते मग माझी जात आहे कुठे तुम्ही फक्त तोच वापर करतायत समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतायत आणि मी ठरवलंय येणाऱ्या काळामध्ये शिरसोलीमध्ये प्रभोमध्ये मध्ये पुढच्या वर्षापासून रथ उत्सव सुरू केल्याशिवाय गुलाबराव पाटील स्वस्थ बस्त ना बसणार नाही तो असा रथ असेल जळगावला लाजवेल अशा पद्धतीचा रथ या उत्सव या शिरसोली गावामध्ये सुरू करण्याचा मानस या गुलाबराव पाटलाचा आहे आणि मला खात्री आहे की आपण सगळे शिवसेनेचे तरुण भारतीय जनता पार्टीचे तरुण अजित पवार गटाचे करून आर पी आय चे माझे कार्यकर्ते यांना माझी विनंती आहे की आता हे दोन दिवस माझ्याकरता तुम्ही करा पाच वर्ष हा गुलाबराव पाटील तुमच्या करता झटत राहणार आहे मान्य आहे छोटे मोठे काम मागच्या काळामध्ये माझ्याकडनं झाले नसतील तुमच्या गावातल्या भानगडी असेल कधी नंदू आवाज नसेल किंवा माझं त्यांच्याशी जमत नसेल पण त्यांचा राग गुलाबराव पाटलावर काढू नका फार मोठी चूक होणार आहे मित्रांनो आपल्याला एक एक आमदाराची गरज आहे वरती ज्याचं सरकार जसं सुभाष सांगितलं वरती मुंडक भाजप शिवसेनेचं आणि हातपाय जर काँग्रेस राष्ट्रवादीचे आले तर हे शरीर चालू शकत नाही त्यामुळे शरीर एक सारखं असलं पाहिजे जर शरीर एक सारखं असलं तर ते चांगल्या रस्त्यानं चालू शकतं आणि शिरसोली मला माहिती आहे ज्याला उचलतं त्याला उचलतं आणि ज्याला पटकतं त्याला पटकतं असं हे माझं गाव आहे म्हणून माझ्या माय बहिणीनो तुम्हाला माझी विनंती आहे जर तुम्ही थोडीशी चूक केली माणसांचं ऐकू नका थोडीशी चूक केली तर हे पगार बंद करून टाकतील लक्षात ठेव जा तुमचे एकवीसशे येणं बंद करून टाकतील त्यामुळे आपल्याला वर थांबायचं नाहीये आदरणीय देवेंद्रजी आदरणीय दादा आणि एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय सहा महिन्यानंतर एकवीसशेचे तीन हजार होतील कारण की मी सुद्धा मंत्री मला माहित आहे त्यामुळे महिला सक्षमीकरण याचा विचार करा भागपूर धरणावर टीका केली अरे देवकर आपा तुला माहित होतं का भागपूर धरण काय आहे कमीत कमी मी कामतरी सालू केला है? है? है। काम तरी चालू केलंय आज तीनशे कोटी रुपये भागपूर धरणावर आले आहे तीन वर्षामध्ये हा परिसर हिरवागार झाल्याशिवाय राहणार नाही हे वचन गुलाबराव पाटलाच आहे जाऊन बघून या ना भागपूर धरणाचं काम सुरू आहे की नाही तुम्ही कधी केलं का हा विचार एकशे बत्तीस केवीचं सबस्टेशन एम एस सीबीच शिरसोलीमध्ये मंजूर झालंय आपल्या गावात लाईटचा प्रॉब्लेम होता मी सडक्याला ट्रान्सफॉर्मर बसवला हो अशी झुकझुक झुकझुक लाईट आहे आता प्रॉब्लेम आहे का सांगा तुम्ही ऐका आता पहिल्यासारखा प्रॉब्लम सोडला मी तो अरे रात्री जेव्हा कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं ना आप्पा लाईटचं त्या गावात तेव्हा दोन वाजता गुलाबराव पाटील या कार्यकर्त्यांकरता आला होता हे गाव विसरू शकत नाही त्यामुळे मी तुमच्यातला माणूस आहे तुमच्यामधला कार्यकर्ता आहे मी आठ वर्षापासून मंत्री कोणी शिरसुलीवाल्यानं सांगावं माझा काही त्रास आहे कोणाला दादागिरी आहे दिसला त्याला रामराम आहे उलट कोणी कधी मला अडवून गाय गायला गुलाब पाटील करतो बाबा करतो बादा कादा करतो दादा करतो असं कधी रगट बोललो नाही कधी कोणाला दादागिरीची भाषा केली नाही जसा दिसला तसा काम करण्याचा प्रयत्न केला माझ्यावर टीका केली गुलाबराव पाटील म्हणजे पाच हजार लोकांना पंढरपूरला घेऊन गेले हो घेऊन गेलो मी पांडुरंगाचा भक्त आहे मी घेऊन गेलो पाच हजार लोकांना अरे मी पंढरपूरला नेलं तू कमीत कमी शिर्डीला तर न्यायला पाहिजे होतं तुला कोणी रोखलं होतं म्हणे गुलाबराव पाटलांनी इलेक्शन पाहून एकशे एकाहत्तर गावांमध्ये भजनी मंडळाचे साहित्य दिले हो दिले हिंदू धर्माची संस्कृती टिकून राहावी याच्याकरता मी प्रत्येक गावात भजनी मंडळाचे साहित्य दिलं काय पाप केलंय काय पाप नाही केलं मी भजन कीर्तन गावामध्ये सुरू राहावं याच्याकरता मी हे प्रयत्न केलेले आहे म्हणे तुम्ही अपंगाला सायकली मतलबा करता दिले अरे तू तु अपंग तुझा पोरगा असता तर तुला कळलं असतं अपंगाची काय हाल असतात काय हाल असतात जो मुलगा घरात वर्ष वर्ष बाहेर निघाला नाही हे बघा हे हा अशा लोकांना मी सायकली दिल्या मी पाप केलंय का मित्रांनो मी, मी पाप केलंय नऊ सायकली मी शिरसोली गावामध्ये एक सायकलची किंमत बेचाळीस हजार रुपये मी नऊ सायकली अशा अपंग लोकांना शिरसोली एकट्या गावात दिल्या मी काय पाप केलंय हे विचारायला मी तुमच्या समोर उभा आहे एखाद्या अपंगाला मदत करणं चुकीचं काम आहे कोणाचे डोळ्याचे ऑपरेशन मी साडे चार हजार लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन मुंबईला जाऊन करून आणलेले मी पाप केलंय ऑपरेशन वाले कोणी असतील तर हात वरती करा एक दोन चार रुपये असतील हे बघा मी हे काम करतो हे मी चुकीचं करतोय रस्ते गटार संडाशी सगळं होईल पण मी सार्वजनिक कामं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे मला खात्री आहे शिरसोली गाव हे सुज्ञ गाव आहे आणि या ठिकाणी काल परवाकडे लय सांगितलं गेलं की बारी समाज गुलाबराव पाटलांबरोबर नाही अरे भूल जाओ तुम भूल जाओ भूल जाओ।, जाओ अब तुम्हारी बारी नाही अब हमारी बारी है। और बारी मेरे साथ में सारी है त्यामुळं तुम्ही विसरून जा आता ते तो जमाना गेलाय आता सगळं गाव एकजूट आहे आणि सगळं गाव रुपलाल महाराजांचं नाव सुद्धा घ्यायला लाज वाटली हो तुम्हाला तुम्ही भाषणात एकाने नाव घेतलं नाही त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करणार आहे दोन मिनटं फक्त माझ्या हातामध्ये आहे आपण सगळ्या आता ते सांगताय की म्हणले गावागावामध्ये गुलाबराव पाटील गुंडगिरी करतो कोणाला गुंडगिरी केली बाबा मी कोणाशी भानगड केली आणि आज मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय की आपण सगळेजण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात एवढी संख्या संध्याकाळच्या सभेत राहणं म्हणजे गुलाबराव पाटलाला शिरसोरीचा शंभर टक्के आशीर्वाद मिळणे असं मी मानतो आपण सगळेजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी या सभेला उपस्थित राहिलात <coughs> वीस तारखेला <coughs> दोन नंबरचं <था> बटन धनुष्यबानावर <coughs> <दरुण> <coughs> बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा आणि समोर त्यांचा सत्या नाश करा जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी थांबायचंय थांबायचंय सत्काराचा या ठिकाणी रामदेववाडीचे प्रवेश आहे काही सत्कार आहेत तर आचारसंहितेचा भाग लक्षात घेता या ठिकाणी आपली ही प्रचार सभा संपलेली आहे असं मी जाहीर